आज आडवली राजाराम पाटील नगर गणेश चौक येथे सकाळी सहा वाजता काही जे नशेडी आहेत त्यांच्या मार्फत इथे आज दंगा केला त्या लोकांनी गाडी फोड तसंच रिक्षावाल्याला देखील मारलं आणि दुकान आहे किराणा दुकान त्यांचं देखील त्यांच्या धीराला त्यांच्या बायकोला दोघांना पण मारहाण केलेली आहे ही पोरं नशेमध्ये होती वाटतं आणि जवळजवळ दहा बारा पोरं होती ती तर हे वारंवार या आडवलीमध्ये गणेश चौकामध्ये घडतं यासाठी आम्ही मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये पीठ चौकीची मागणी केलेली आहे आणि ती बीट चौकीची मागणी मानपडा मान पोलीस स्टेशननी स्वीकार पण केलेली आहे पण महानगरपालिकेकडे ते काम पेंडिंग पडलेलं आहे महानगरपालिकेला एवढीच विनंती आहे हे अशा प्रकारे वारंवार काही ना काही घडत असतं त्याच्यामुळे ती बीट चौकी आम्हाला लवकरात लवकर राजाराम पाटील नगर येथे पेट्रोल पंपच्या इथे देण्यात यावी हीच त्यांना विनंती आहे सकाळी झगडे झालेले गांजेचे पोरं इथे त्रास चौका चौका मध्ये गांजे चोंडा रिक्षावाले घेऊन त्यांचे झगडे तिथं बारदाचे झगडे झाले सकाळ उद्या किराणा दुकानात गणेश चौकात गणेश चौकात